नमस्कार, NARKAR VLOGS पुन्हा एकदा आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करतो. कपडे बघून तर समजलं असेलच आणि ही गळ्यातली ID बघून तर समजलं असेलच मी कुठे जाणार आहे ते. तर मी जाणार आहे साईलीला या मंडळासोबत साईवारीला. ती दिनांक 26 तारखेला ही साईवारी सुरू झालेली, बट आज दिनांक 28 तारीख आहे आणि मी 2 दिवस उशिराने चाललो आहे. कारण का तुम्ही सुद्धा बघितलं असेल मी गावी गेलो शिमगोत्सवाचा आनंद घेण्यासाठी, म्हणून मला 2 दिवस मी आता उशिरा चाललो आहे. बट आज तारीख आहे 28 तारीख आणि आता वाजले आहेत रात्रीचे 10:45 वाजून गेलेले आहेत आणि 11:30 वाजलेत आणि आता मी चाललोय रात्रीच्या हॉल्टवर, जो की आडगावला आहे हॉल्ट, तिकडेच आता मी चाललोय. आणि उद्यापासून आपली साईवारी सुरुवात होईलच, साईवारीची सुरुवात होईलच, ते पण ब्लॉग बघायला विसरू नका. तर आजचा आपला हा दिवस पहिला असणार आहे. चला तर मग आता आपण जाणार आहोत आडगावच्या हॉल्टवर आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा ब्लॉग आता आपण इकडे सुरू करूया. फायनली आपला मित्र आपल्याला घ्यायला, भावासारखा मित्र आपल्याला हॉल्टपर्यंत सोडायला आलेला आहे, ओमकार बोबडे. तर हाच आपल्याला घेऊन जाणार आहे हॉल्टवर. चला तर मग आता आपण जाऊया हॉल्टवर, डायरेक्ट भेटूया. फायनली आता आम्ही लोक पोहोचणार आहोतच अर्ध्या एक तासामध्ये आणि इकडे ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहोत आम्ही लोक. आता वाजलेत रात्रीचे 2-1:30 वाजायला आलेत बघा, रात्रीचे 2 वाजायला आलेत आणि एवढी ट्रॅफिक आहे अजून पण. ट्रॅफिकमध्ये थांबलो आम्ही लोक, अडकले पूर्ण. ही ट्रॅफिक क्लिअर झाली तर अर्ध्या तासामध्ये आम्ही लोक पोहोचूच हॉल्टवर. फायनली साई सेवकच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहोत. इकडे साई सेवकचा हॉल्ट आहे आता टायमिंगमध्ये आपण आपल्या सायलीला अजून पण चालत आहे. फायनली आम्ही लोक इकडे पोहोचलो आहोत हॉल्टला. बघा इकडे पोरं अर्धे जेवतात आहेत, अर्धी पोरं झोपली आहेत आणि पालखीसुद्धा तिकडे आहे. आधी पालखीच्या इकडे जाऊन पाया पडूया आपण आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. मग आपल्या पोरं मित्रांना बघूया कुठे झोपलेत ते. चला, फायनली आपण पालखीच्या जवळ तर पोहोचलो आहोतच. बघा साईलीलाची 2025ची पालखी. फायनली आता आम्ही लोक इकडे बसलेलो आहोत. पूर्ण पाया वगैरे पडून तर झालेले एकदम व्यवस्थितपणे. आणि पोरं आत्ता पण इकडे येत आहेत आणि जेवणसुद्धा चालू आहे. जेवणाचा काउंटरसुद्धा चालूच आहे. आणि इकडे अर्धे पोरं इकडे पाया पडत आहेत पालखीच्या इकडे. तर आत्ता आपले मित्र बघूया कुठे आहेत ते, त्यांना शोधूया, त्यांना फोन वगैरे लावूया आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया आणि त्यांना जॉईन होऊया आपल्या ग्रुपला, म्हणजेच आपला भोईवाडा ग्रुप, त्या ग्रुपला जॉईन होऊया आणि आपली साईवारी सुरू करूया. फायनली आता आम्ही लोक उठलेलो तर आहोत आणि हा माझा मित्र भेटलेला आहे. हा माझ्या जुन्या अगोदरच्या कामावरचा मित्र आहे, तो पण ह्या पालखीमध्ये आमच्याच ग्रुपमध्ये चालतोय आणि त्याच्यासोबत आज आम्ही चालणार आहोत. तर ह्याचा कितवा दिवस आहे आज तुझा?
आज तिसरा चौथा दिवस चालू होतोय साईराम आपला.
आज याचा चौथा दिवस आहे आणि पालखी सुद्धा इकडे तयार झालेली आहे निघण्यासाठी. आता पालखीची आरती वगैरे केली जाईल आणि पालखी पुढच्या प्रस्थानाला जाण्यासाठी रेडी होईल. तर आपण पण निघूया पाया वगैरे पडून. चालू झालेली आहे.
किन्नरगणार्चित सौख्यदाता ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. विष्णुप्रिया विजयदायक भावगम्या कृष्णार्चिता सकलदोष विनाशकारी हे ब्रह्मरूप सुरपूजित ब्रह्मचारी ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. सर्वार्थसिद्धिप्रद भक्त मनोविहारी विघ्नेश विघ्नचय खण्डन विश्वनेत्रा श्रीचंद्रशेखर तनूभव सर्वपूज्या सर्वार्थसिद्धिप्रद भक्त मनोविहारी विघ्नेश विघ्नचय खण्डन विश्वनेत्रा श्रीचंद्रशेखर तनूभव सर्वपूज्या ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. विश्वाभिरक्ष सुरपक्ष विपक्ष शिक्षा हे पंचहस्त परिशोभित सुप्रशस्ता हे भावगम्य मणिकिङ्किणि मेखलाढ्या ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. हे शूर्पकरसेवित भक्तसङ्घा ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. दारिद्र्य दुःख हरणावर भद्रदाता ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. दारिद्र्य दुःख हरणा वरदानशीला हारी कल्पोत्तरीति परिसेवित दीनपाला ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्.
तू सिगरेट मोबाईल ठेवले सिगरेटकडे, सिगरेट नाही काय वॉचमॅन तुझ्याकडे मोबाईल ठेवले.
हे अस्त्रकण्डिता ॐ श्री गणेश वरदा तव सुप्रभातम्. नवपल्लवकोमलहस्त नमो नवपङ्कजसादृशपाद नमो नवरत्नकिरीटविराज नमो गणनाथ नमो वरदात नमो. हरिचन्दनलेपितदेह नमो भवबन्धविमोचक भाव नमो. ॐ श्री गणेश शरणं शरणं प्रपद्ये. विघ्नेश विघ्नचय खण्डन वक्रतुण्डा सर्वागमादिविनुता प्रणवस्वरूपा सप्तर्षि सेवित पदानत भक्तपक्षा ॐ श्री गणेश शरणं शरणं प्रपद्ये. नित्यं पठामि कवचं तव विघ्नराजा मां रक्ष रक्ष निरतं करुणाविराजा. श्रीएकदन्त गुणवन्त प्रसन्न भावा ॐ श्री गणेश शरणं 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 प्रपद्ये.
पंढरपूर साईबाबा
वेदान्तवर्णित महागुणदिव्यनामा वेदण्डवक्त्रपरिशोभित पुष्पधामा श्रीक्षेमलाभजय सिद्धिप्रदात स्वामी ॐ श्री गणेश शरणं शरणं प्रपद्ये. वेदान्तवर्णित महागुणदिव्यनामा वेदण्डवक्त्रपरिशोभित पुष्पधामा श्रीक्षेमलाभजय सिद्धिप्रदात स्वामी ॐ श्री गणेश शरणं शरणं प्रपद्ये. न्यग्रोधवृक्षदलशोभित श्री गणेश रक्ताम्बुजेक्षणदलोचितवाहनस्था शक्रादि सर्वसुरवन्दित धीविराजा ॐ श्री गणेश शरणं शरणं प्रपद्ये.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
उद्यद्रवीन्दु समकान्तिविराजमाना सङ्कान्तिताप्रियजनावलदिव्यदीक्षा हे कुञ्जरासुरमदान्धकरूपदक्षा ॐ श्री गणेश शरणं शरणं प्रपद्ये.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आपल्या पालखीसोबत श्वान पण चालतो आहे, श्वान सुद्धा आहे आपल्या पालखीला.
अरे भाई 3 दिवस झाले याला.
आज ह्याचा सुद्धा आजचा तिसरा दिवस आहे. फायनली पालखी सुद्धा निघालेली आहे पुढच्या प्रस्थानाकडे जाण्यासाठी. आपण पण आता पालखीसोबत जाणारच आहोत, बट आधी निशाणी पुढे गेल्याशिवाय आपण पालखीच्या निशाणीच्या पुढे नाही जाऊ शकत, म्हणून आपण आता इकडे थांबलेलो आहोत.
जय. पालखी सुद्धा आलेली आहेच, तर आपण पालखी सोबतच चालूया.
मिलो.
नाथाय नमः.
ओम श्री साई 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 नाथाय नमः.
ओम श्री
फायनली 12 किलोमीटर चालून आमचा आता नाश्त्याचा हॉल्ट आलेला आहे. नाश्त्याचा हॉल्ट आता आलेला आहे 12 किलोमीटर चालून. तर आपण पोहोचलोच आहोत. आता बाबांच्या पाया पडून नाश्ता करायला बसूया. फायनली तर आता आम्ही लोक पोहोचलोच आहोत हॉल्टवर. आता नाश्ता करायला बसूया.
साईराम हॉल्ट आलेला आहे.
आता नाश्ता करायला बसूया इकडे. चला मग या, तुम्ही पण या नाश्ता करायला.
आपली भजनाची पण तयारी आहे इथे. साईराम,
एकच लीला साई.
ओम साईराम. साई लीला.
आज आहे नाश्त्याला, आत्ताच्या हॉल्टला नाश्त्याला आहे लॅप्सी. तर आपण ती लॅप्सी खाऊया आणि पुढच्या प्रस्थानाकडे चालायला निघूया.
भजनाची रासलीला म्हणजे लालबागची साई लीला.
हे रामनवमीचा हसन आला, जाऊ चला
शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, दर्शनाला. आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला. जाऊ चला शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, दर्शनाला. आला आला रामनवमीचा सण आला, आला रामनवमीचा सण आला, आला रामनवमीचा सण आला. शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, दर्शनाला. आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, या पालख्या निघाल्या साईला भेटाया, मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईला भेटाया, मुंबईच्या या पालख्या निघाल्या. साईला भेटाया, भक्त चालत जाती साईच्या भेटीला, लाखो भक्त चालत जाती साईच्या भेटीला. प्रवास झाला नाही त्रास, नाही सोडणार शिर्डीची वाट, वाट. आनंदाने साई साई म्हणते सारे, लाखो भक्त आनंदाने साई साई म्हणते सारे, म्हणते सारे. आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईच्या त्या दर्शनाला, दर्शनाला.
साई विठ्ठला दादरची साई सेवक, माहीमची ती साई विठ्ठला दादरची साई सेवक, लोरपरेची श्रद्धा सबुरी लालबागची साई लीला, लोरपरेची श्रद्धा सबुरी लालबागची साई लीला.
साईलीला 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 माईची ती साई विठ्ठला दादरची साई सेवक, माईची ती
साई विठ्ठला दादरची साई सेवक,
लोरपरेची श्रद्धा सबुरी
लालबागची साई लीला, लोरपरेची श्रद्धा सबुरी लालबागची साई लीला.
कोकणची
साई दर्शन, परेगावची साई छाया, साई बाबांची रामावर माया माया, या बघाच्या सोहळ्याने होत साईचा बोलबाला, या बघाच्या सोहळ्याने होत साईचा बोलबाला बोलबाला. आला आला
रामनवमीचा सण आला,
आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला. साईबाबा आला, आला हो आला साईबाबा आला, आला हो आला साईबाबा, आला हो आला साईबाबा. उद्धार केला, असा कधी नाही संत नाही झाला, असा कधी कधी संत नाही झाला. फायनली भजन तर तुम्ही बघितलं असेलच, किती मजा आली भजनाला ते आपल्याला. तुम्हाला सुद्धा मजा आलीच असेल. मी भजनाची व्हिडिओ सेपरेट टाकीन, जेणेकरून तुम्हाला एकदम व्यवस्थित बघायला भेटेल ती व्हिडिओ. आणि ब्लॉग सेपरेट टाकीन आणि भजनाची व्हिडिओसुद्धा सेपरेट टाकीन मी. आणि आता परत आपण जाणार आहोत दुसऱ्या हॉल्टला, जो आपला दुपारचा हॉल्ट असणार आहे, तिकडे आता जाणार आहोत. आता पालखी निघाली की आपण पालखीसोबतच जाणार आहोत. चला तर मग आता आपण जाऊया पालखीसोबत दुसऱ्या हॉल्टला.
फायनली पालखी सुद्धा हॉल्टवर पोहोचलेली आहे आणि आपण सुद्धा हॉल्टवर पोहोचलोच आहोत. आजचा हॉल्ट हा बघा, असा हॉल्ट आहे आजचा. आता इकडे थोडा आराम करूया आणि मोबाईल पहिला चार्जिंगला लावूया, त्याच्यानंतर आराम वगैरे करूया आणि मग परत भेटूया संध्याकाळी जाण्यासाठी. शिट्टी वाजलेली आहे, पालखी आता इकडून दुसरीकडे दुसऱ्या मुक्कामाला जायला आता निघेलच. आणि आपण सुद्धा अर्धवट झोप ठेवून उठलेलो आहे. चेहरा बघून वाटतच असेल आज झोप पूर्ण नाही झाली. रात्री तर झोपलोच नव्हतो मी आणि आत्ता सुद्धा झोप पूर्ण नाही झाली माझी, अर्धीच झोप पूर्ण झाली म्हणून असा चेहरा झालाय पूर्ण. आणि आता आपण निघूया पालखीसोबत, कारण का पालखीसोबत जर गेलो तर आपला रस्ता लगेच आपण रस्ता तो कव्हर करतो आणि जर पालखीच्या पाठून चाललो तर खूप टाइम पण होतो आणि खूप टाइम लागतो तिकडे हॉल्टवर पोहोचेपर्यंत. मग आता आपण पालखीसोबतच चालणार आहोत म्हणून आपण थोडी झोप अर्धवटच ठेवून आता आपण पालखीसोबत चालणार आहोत. फायनली पालखी बाहेर आलेली आहे आणि निशाण सुद्धा चालायला लागलाय पुढे. आपण सुद्धा चालूया पालखीसोबतच, पालखी आणि निशाणच्या मध्येच थांबूया आपण.
लावून लळा राहतोस का तू दूर, येना भेटीला लाडक्या माझ्या भरून आला ऊर. असा कसा लावून लळा.
फायनली आता हॉल्टवर तर पोहोचलोच आहे. हाच फायदा असतो पालखीसोबत चालण्याचा. पालखीसोबत चाललं तर आपण 1-2 तासामध्ये आपण हॉल्टवर पोहोचून जातो आणि एकदम कधी टाईम कसा टाईम जातो हे समजत सुद्धा नाही त्या डीजेच्या टेम्पोमुळे. तर म्हणून मी पालखीसोबत चालतो. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तर असा होता आजचा आपला पहिला दिवस आणि उद्याची व्हिडिओसुद्धा येईलच, दिवस दुसरा. आता रोज व्हिडिओ येतच जातील आणि आजसुद्धा आत्तासुद्धा भजन आहे, त्या भजनाचा सुद्धा आनंद घेऊया. आणि जे दुपारी भजन झालं त्याची मी पर्सनल व्हिडिओ टाकीन, ती ह्या वेळच्यामध्ये ॲड नाही करणार, त्याची व्हिडिओ एक पर्सनल असेल, ती सुद्धा बघायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सर्वांना एकदा साईराम.